Hingoli जिल्ह्यात वन्य प्राण्याकडनं शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान केलं जात आहे. यासाठी शेतकऱ्यांना शेतीसाठी कुंपणासाठी अनुदान द्यावं हा मुद्दा आमदार प्रज्ञा सातव यांनी सभागृहामध्ये सादर केला आहे.
बाब क्रमांक 50, पृष्ठ क्रमांक 30. Hingoli जिल्ह्यामध्ये मागच्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर वन्य प्राण्यांच्या संख्येमध्ये खूप वाढ झालेली आहे. या वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी तिथे हरिण, काळवीट, रानडुक्कर, नीलगाय, रोही, कोल्हे, लांडगे इत्यादी सर्व प्राणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन आक्रमण करतात आणि उभ्या पिकाची नासाडी करतात. गहू, हरभरा सर्व पिकांची नासाडी होते. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा शेतात काम करावं लागतं आणि रात्री शेतामध्ये टॉर्च घेऊन त्यांना जागरण करावं लागतं. हे लक्षात घेतलं पाहिजे. वन विभागाचे कर्मचारी या गावांमध्ये फिरकत नाहीत, या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तक्रार करायची ती कुणाकडे असा प्रश्न निर्माण होत आहे. Hingoli जिल्ह्यात या प्रश्नावरती वारंवार आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. अनेक आंदोलने इथे झालेली आहे. शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळते पण ती वेळेत दिली जात नाही. कधी पोर्टल बंद असते, कधी इतर कारणे असतात आणि त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे वन विभागाचा, तर अनेक शेतकरी सांगतात आम्ही फोन लावतो पण ते कॉल सेंटरवर कोणी फोनच घेत नाही, त्यांची तक्रारच कोणी ऐकून घेत नाहीत. वन विभागामध्ये 12 ते 13 गावचे वन्य प्राण्यांच्या उपद्रवासाठी संवेदनशील जाहीर केली आहे, परंतु सत्य परिस्थिती जर पाहिली तर Hingoli जिल्ह्यामध्ये शेकडो अशी गावं आहेत जी वन्य प्राण्यांमुळे प्रभावित आहेत आणि त्यामुळे तार कुंपणाचा लाभ लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मिळावा अशा वेळी जिल्ह्याचे योग्य सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना न्याय दिला जाण्याची गरज आहे, हे मी यावेळी आपल्या माध्यमातून सभागृहाच्या आणि सरकारच्या निदर्शनास आणून देते. बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद सभापती.